अरे हा काय त्या झाडावर टपून बसलाय Babdya, काय तो सारखं वर बघत बसतो. काय बघितलंय का काय त्याने इथं?
काय नाही.
Babdya काय रे, काय हा तुझं <laughs> रागवलं ब्राउनी, रागवलं, त्याला आवडलं नाही तू चाटतेस ती. काय पाहिजे काय? अरे वरती काय बघतो? काय देऊ तुला मी? ट्रॉफ्या पाहिजेत का काय? ट्रॉफ्या देऊ खाली? अरे बापरे, ही ट्रॉफ्या बघते का झाड देऊ? सारच खाली काढू, खाली खाली का काढू सारं. आणि आईने शिवा घातल्यावर मला मग तू पळतो बाजूबाजूनी, है ना? भांडण लावून द्यायला मोकळा परत तू, बरोबर ना Babdya? मग सांग आईला, सांग तू दे म्हणाव. सांगतो का तू? तू सांगतो? सांगतो का? <laughs> नाही सांगणार तू. <laughs> मला माहिती तू कारस्थान माझ्याकडून करून घेतो. हा, आणि बाजूला जाऊन बसतो, मला चांगलं माहिती. आता मी नसू देते खाली काय काय तुला. रावण्यामध्ये काय चाल तिला सांग, ते सांग त्या पुरीला. बोललो होतो ना तुला मी थांब म्हणून. रावणे काय गरज आहे का तुला त्याला चाटायची? ते वेगळ्या मूडमध्ये होतं.
तो थांबा पाच मिनिटं.
ते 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 बघ वरती बघतोय. काय पाहिजे बाब्या? नाही बाळा, ते कशाला पाहिजे तुला? हा, अरे काय करायचं याचं? <laughs> मी काय देणार नाही Babdya, कारण तुला काही तुझे लाड पुरवले ना ते मला बोलणं खावं लागतं परत.
काय गरज?
पाहिजेच आहे का? हा Babya ते बघ बोलायला लागली. देऊ का काढून खाली? देऊ काढून? जा तुझ्या आईला विचारून पट, जा जा म्हणा मला ते ट्रॉफ्या ते झाडं पाहिजेत म्हणा खाली मला. Babdya हे हिरो माग मागतो का? बोल जा बोल. मला काय करायचं तुझं, तू बघ मग. Babdya ए हो काय हो? <laughs> नाही देणार बाळा, नाही देणार मी. नको नाही रे बाळा, कशाला येडा आहे का तू? हुशार आहे ना तू? हुशार पोरग आहे ना तू माझं Babya? हा <laughs> हुशार पोरग आहे ना तू माझं? हा Babdya थापाड्या, तुला सारे म्हणतात बोल का रागू, रागू आहे का तू? बोल का तर बबी ए हिरो, हा Babya तू बोल का रागू आहे? हो आहे वय. तुला बोलायला आवडतं ना Babya? बरोबर आवडतो माझ्या बाब्याला बोलायला, हसायला पण आवडतंय वाटतंय. ते काय दात आड काढतोय, कसं दात काढतोय? हं हसतो ना तू? मला हसतो का बाबा? आमचे भांडणं चालू झाले, हसतो Babya? हं कशाला पाहिजे ते खाली तुला? ए बाबड्या, बघ बरं आत काय करतोय शंभू, काय करतोय बघ. जा जरा त्याला सांग जरा समजून बघ, सांग सांग समजून सांग त्याला. जा पळ पळ, चल चल, सांग त्याला, सांग कशामुळे ओरडतो म्हणा. चल ते बघ बघ कशा लगेच रस्ता मोडतोय शंभू. ए शंभू, ते बघ, त्याला तर बोलायच्या अगोदर अंग टाकून देत हे डायरेक्ट. त्याला काय बोलायलाच नको है ना. आता खोड्या करीन बघ जाऊन, है का <laughs> कशी उडी मारली. <laughs> अरे हिरो काय करतो? हा ते बघ ते बघ, ते पळलं, ते पळालं, ते पळ. हे रे ह्याला धरू दे, तो आता अंग टाकून दे ना लगेच. कुठे आहे तू? इकडे बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये तू. खोड्या करतो इकडे तू, इकडे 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 तू ये बाहेर, बाहेर ये. ते बघ, <laughs> आयो गरीब आहे बघ हे कसं तोंड लपवतोय. कोड्या केल्यावर लगेच तोंड लपवून घेत. हा लय हुशार आहे तसं.